Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
एक मोठी बातमी, मलकापूर तालुक्यातील दुर्दैवी घटना. पोळ्याचे सणालाच दोन युवा शेतकऱ्यांचा मृत्यू. बैल धुण्यासाठी गेलेले दोन शेतकरी नदीला पूर आल्याने गेले वाहून. दोघांचे मृतदेह प्रशासनाने काढले बाहेर. देवधाबा येथील शेतकरी प्रवीण शिवदे वय बत्तीस वर्ष आणि हरणखेड येथील गोपाल वांगेकर वय सत्तावीस वर्ष यांचा मृत्यू. दोन्ही गावात पोळा सणावर विरजण. प्रतिनिधी किरण शेजोळ, बुलढाणा.
आज मौजे हरणखेड येथील आमच्या येथील गोपाल प्रभाकर वांगेकर हे सकाळी बैल पोळ्यानिमित्त बैल धुण्यासाठी नदीपात्रावर गेले. अचानक बैलांनी दोराला झटका मारल्यामुळे त्यांच्या हातातून बैल निसटला व ते बैल अ, पकडण्याच्या याच्यामध्ये स्वतःच पुरामध्ये वाहून गेले. दोन तीन जणांच्या निदर्शनास येताबरोबर त्यांनी आरडाओरड केला व स्वतः नदीपात्रात उडी मारली, परंतु ते कोणालाही आढळून आले नाही. त्यानंतर पूर्ण दोघी गाव जमा झाले, खूप शोधमोहीम घेतली, परंतु ते आढळून आले नाही. त्यानंतर माननीय तहसीलदार साहेबांना फोन करून रेस्क्यू टीम बोलावली. तेव्हा ते टीम आल्यानंतर एक तीसला तो आम्हाला आढळून आला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.